नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. जे काही सध्या बघत असताल की mukhymantri vayoshri youjna आता सध्या प्रत्येक व्हिडिओजमध्ये यूट्यूबमध्ये तुमच्याकडे सध्या माहिती पोहोचत आहे, पण नेमकी mukhymantri vayoshri youjna काय आहे जेणेकरून तीन हजार रुपयाचा लाभ या ज्येष्ठ व्यक्तींना भेटणार आहे. म्हणजे तीन हजार रुपये शासन ज्येष्ठ व्यक्तींना कशा प्रकारे देणार आहे, त्याची नेमकी पात्रता काय आहे, त्याचा नेमका उद्देश काय आहे आणि नेमका जी आर कधीपासून निघाला आहे. जे तीन हजार रुपये ज्येष्ठ नागरिकांना भेटणार आहेत ते कशा प्रकारे पहा, लक्षात घ्या. जे काही पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीसला मंत्रिमंडळामध्ये बैठक झाल्यानंतर जे काही सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला जी आर काढण्यात आला की जे पासष्ट वर्षावरील जे ज्येष्ठ व्यक्ती आहेत त्यांना तीन हजार रुपये कशासाठी देणार आहेत आणि कशा प्रकारे मिळणार आहेत. जे काही माझी कुटुंब माझी जबाबदारी या अभियानांतर्गत जे काही सर्वेक्षण होत असतं, जे काही सार्वजनिक आरोग्य आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये, मग ग्रामीण भागामध्ये जर बघितलं असेल की एक केंद्र असतं ग्रामीण भागामध्ये जे सर्वेक्षण पूर्ण गावाचं करीत असतं आरोग्य विभागामार्फत, तर त्यांच्या विभागामार्फतच या योजनेचं सर्वेक्षण कशा प्रकारे होणार आहे ते पाहायचंय. जी काही mukhymantri vayoshri youjna याच्या अंतर्गत पासष्ट वर्षावरील जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना तीन हजार रुपयाचा लाभ मिळणार आहे. तो लाभ मिळण्यासाठी कशा प्रकारे अर्ज करायचा आहे का नेमकं त्याचा अगोदर सर्वेक्षण होणार आहे. तर महाराष्ट्र सरकार काय करणार आहे, अगोदर आपल्या महाराष्ट्रामध्ये दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार अकरा पॉईंट चोवीस कोटी एवढी लोकसंख्या आहे, त्याच्यापैकीच दहा ते बारा टक्के म्हणजे जवळपास सव्वा ते दीड कोटी लोकसंख्या ही पासष्ट वर्षावरील आहे. मग त्यांना आपण ज्येष्ठ नागरिक म्हणतो. या ज्येष्ठ नागरिकांना त्यांचं जे जीवन आहे ते चांगल्या प्रकारे जगता यावं, जेणेकरून ते पासष्ट वर्षावरील व्यक्तींना कुठल्या तरी प्रकारचं अपंगत्व येणं किंवा अपंगत्व येऊन त्यांच्या आजारपणासाठी जर जे खर्च लागतो, उदाहरणामध्ये जे उपकरणं असतात जसं की चष्मा असेल, व्हीलचेअर असेल, ओके, कमरेसाठी पट्टा असेल, या प्रकारचे उपकरणं खरेदी करण्यासाठी जो पैसा लागतो ज्येष्ठ नागरिकांना, ते उपकरणं खरेदी करण्यासाठी हे शासन तीन हजार रुपये देणार आहे. मग ते तीन हजार रुपये लगेच तात्काळ मिळणार आहेत का, आणि ते तीन हजार रुपये कोणत्या व्यक्तीला भेटणार आहेत, त्यांना नेमके निकष कोणते आहेत, पात्रता कोणती आहेत, याच्यासाठी त्या पासष्ट वर्षावरील नागरिकाकडे एक त्याचं आधार कार्ड असणं गरजेचं आहे. बी पी एल कार्ड म्हणजेच आपण दारिद्र्य रेषेखालील कार्ड म्हणतो, आणि त्याला स्वयं घोषणापत्र दोन लाखाच्या मध्ये उत्पन्न असणं गरजेचं आहे. म्हणजे त्या उत्पन्नाची मर्यादा दोन लाखाच्या आतमध्ये असली पाहिजे, तरच त्या व्यक्तीला याचा लाभ घेता येईल. आणि हा लाभ घेण्यासाठी सुरुवातीला महाराष्ट्र सरकार काय करणार आहे, सर्वेक्षण करणार आहे. कारण ही योजना अगोदर जर बघितलं असेल राष्ट्रीय वयोश्री योजना होती, पण ती काही मोजक्या जिल्ह्यापुरती होती, पण आता जी mukhymantri vayoshri youjna आहे पूर्ण महाराष्ट्रभर लागू आहे. मग याच्यासाठी ज्यांचं वय एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी पासष्टच्या पुढे ढकललं किंवा पासष्ट झाले त्या व्यक्तींना याचा लाभ भेटणार आहे.
आणि याच्यासाठी सर्वेक्षण करून त्यांच्या कागदपत्रांची पडताळणी करून त्यांची एक निवड यादी लागणार आहे. जे व्यक्ती या योजनेसाठी पात्र आहेत त्यांची निवड यादी लागेल की हे व्यक्ती त्याच्यासाठी पात्र आहेत. मग पात्र झाल्यानंतर त्या व्यक्तीच्या अकाउंट नंबरमध्ये जे काही अकाउंट आहे कोणत्याही बँकेचं, त्या डी बी टी मार्फत त्यांच्या जे काही आधार लिंक अकाउंट आहे त्या अकाउंटवर डायरेक्टली तीन हजार रुपये शासन पाठवून देणार आहे. मग डी बी टी अंतर्गत हे पैसे मिळणार आहेत तीन हजार रुपये, पण डायरेक्टली आत्ताच मिळणार आहेत का? जे काही सध्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही बघत असाल की अफवा लगेच तीन हजार रुपये कधी मिळणार, दर महिन्याला मिळणार का, वर्षभर मिळणार का, ते कसे मिळणार आहेत? ते दरवर्षी तीन हजार रुपये मिळणार आहेत, पण ते उपकरण खरेदी करण्यासाठी कुठल्याही प्रकारचा ते पैसा आला म्हणजे आपण कुठेही खर्च करणार नाहीत. जर तुम्ही ते तीन हजार रुपये अकाउंटमध्ये तुमच्या आले आणि ते उपकरण खरेदी केली तर त्याची तुम्हाला पावती सुद्धा जोडावी लागेल तीस दिवसाच्या आत, आणि ती तुम्हाला माहिती द्यावं लागणार आहे राज्य सरकारला. आणि त्याच्यासाठी जे काही राज्य सरकारचे कर्मचारी आहेत ते सर्वेक्षण करून जे व्यक्ती पात्र होणार आहेत त्यांनाच भेटणार आहे, ते प्रत्येक व्यक्तीला भेटणार नाही तीन हजार रुपये. जे ज्येष्ठ व्यक्ती आहेत त्यांचं जीवन चांगल्या प्रकारे जगता यावं, त्यांना जर कुठल्या प्रकारचं अपंगत्व आलं त्याच्यासाठी समजा उदाहरणार्थ चष्मा लागतोय, व्हीलचेअर लागतोय, त्याच्यासाठी पैसा खर्च करावा लागतो, तर ते तीन हजार रुपये त्या उपकरण खरेदी करण्यासाठी देणार आहे राज्य सरकार. पण त्याच्या अगोदर ही पूर्णतः सर्वेक्षण करून त्यांची निवड यादी जाहीर होईल आणि नंतरच पैसे भेटतील. मग हे तीन हजार रुपयाची जे काही उपकरणं खरेदी केली त्याची पावती सुद्धा तुम्हाला द्यावी लागणार आहे. मग हे तीन हजार रुपयाची जी योजना आहे प्रत्येकाला भेटणार का? नाही भेटणार. मग mukhymantri vayoshri youjna ही जी काही सहा फेब्रुवारीसाठी दोन हजार चोवीस ला जी आर निघाला, ह्या सर्वोपरी तुम्हाला माहिती देण्यासाठी मी इथं आलो. कारण आपण ज्यावेळेस आपण बघतो की लढा महाराष्ट्रामध्ये कोणत्याही बातमी जर पसरल्या आणि जास्त प्रमाणामध्ये युट्यूबमध्ये व्हायरल होत असतील आणि ते म्हणत असतील की तीन हजार रुपये तीन हजार रुपये प्रत्येकाला भेटतील, तीन हजार रुपये प्रत्येकाला नाही आहेत. इथं ज्येष्ठ नागरिकांना त्याच्यासाठी सुद्धा अटी व शर्ती आहेत. त्याच्यासाठी अटी व शर्ती मी तुम्हाला सांगितलं, त्याच्याकडे आधार कार्ड असणं गरजेचं आहे आणि त्याचं वैयक्तिक उत्पन्न दोन लाखाच्या कमी असणं गरजेचं आहे, बी पी एल कार्ड असणं गरजेचं आहे, दारिद्र्य रेषेखालील. म्हणजे महाराष्ट्रातील जवळपास पंधरा लाख लोक व्यक्तींना याचा फायदा होऊ शकतो. इथं सांगण्यात येतं की सर्वच व्यक्तींना तर सर्वच व्यक्तींना फायदा होणार नाही, याच्यासाठी काही अटी व शर्ती मी तुम्हाला ज्या सांगितल्या आहेत त्या आहेत. आणि याच्यासाठी पहिले सर्वेक्षण होईल. आता काही जण म्हणतात की मी इथं नेमकं याची ऑनलाईन कुठं फॉर्म भरू, अर्ज कुठं करून, काय करून, हे करून, ते करून, अमकं करून, धमकं करू. कारण यूट्यूब चॅनलवरती तुम्ही बघत असाल काही जण सांगतात, पण याच्यासाठी कोणी सांगत नाही की नेमकं याचा काय प्रॉब्लेम आहे. तर राज्य सरकार याचं सर्वेक्षण करणार आहे पूर्ण महाराष्ट्रभर. जे काही सध्या माझे कुटुंब माझं माझं जे काय आपण म्हणतो ना ती योजना आहे आरोग्य विभागामार्फतची, त्या योजनेअंतर्गत हे सर्वेक्षण होणार आहे की त्या गावागावामध्ये सर्वेक्षण कसं होणार की पासष्ट वर्षावरील व्यक्ती किती आहेत, त्यांचं दोन लाखाच्या उत्पन्न कमी आहे का, ते बी पी एलमध्ये आहेत का, की त्यांच्याकडे आधार कार्ड आहे का, त्यांचा अकाउंट नंबर घेतील आणि त्यांची नंतर निवड यादी लागणार आहे. हे लगेच तात्काळ भेटणारे पैसे नाही आहेत तीन हजार रुपये. म्हणजे आता योजना सुरू झाली आणि लगेच तात्काळ पैसे भेटायला सुरुवात झाली असं काहीच नाही, याला वेळ आहे, पण ते भेटणार आहेत असं मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत सांगण्यात आलेलं आहे.
आणि ते जर तुम्हाला पैसे भेटले तर त्याचे उपकरणं तुम्हाला खरेदी करावे लागतील. अशा प्रकारची ही mukhymantri vayoshri youjna आहे, जे पासष्ट वर्षावरील ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी. महाराष्ट्रातील सर्व व्यक्तीसाठी ही योजना लागू नाहीये, जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी आहे. पासष्ट वर्ष वय पाहिजे त्यांचं, पासष्ट वर्षावरील असेल तरी चालेल, त्यांनाच हे पैसे भेटणार आहेत. आणि ते कशा प्रकारे भेटणार आहेत आपण सविस्तर माहिती पाहिली असेल. ठीक आहे, तर अशा प्रकारे तीन हजार रुपयाची जी काही रक्कम आहे ती थेट त्यांच्या अकाउंटवर जमा होणार, ती दर महिन्याला भेटणार नाही, ती एकदाच वर्षभरामध्ये एकदा भेटेल तुम्हाला तीन हजार रुपये. बस ते उपकरणं खरेदी करायचे आणि उपकरणं खरेदी करून तिथं पावती आपण द्यायची आहे. ठीक आहे, तर इथं थांबूयात. धन्यवाद.